सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला सर्वांना विनंती, आपण आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल किंवा शेअर केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि सर्वप्रथम देणगीदार जे आपण या चॅनलच्या माध्यमातून उभा करतोय त्या देणगीदारांना सर्व विनंती आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण जे युपीआय I D दिलेलं असतात ते कॉपी करून तुमच्या पेमेंट ॲपमध्ये ते पेस्ट करून आपण अगदी दहा रुपयापासून वर्गणी जे आहे देणगी देऊ शकता. आपण आतापर्यंत दहा ते पंधरा हजारापर्यंत देणगीदार जे आहेत तयार केलेले आहेत. त्यांनी आपल्याला जी देणगी दिलेली आहे त्यासाठी मी मनापासून खूप खूप आभार आहे, कारण ह्याच देणगीच्या जीवावरती आपला चॅनल आज ग्रोथ करतोय. आजचा विषय जो आहे तो मयत संतोष देशमुख, आज कित्येक महिने झाले ह्या विषयावरती जो संघर्ष आहे, मराठा समाजाला आरक्षणाला जो संघर्ष करावा लागतो तो संघर्ष जो आहे तो अगदी आप्तस्वकीय असो किंवा विरोधक असो, सत्ताकारणी असो, राजकारणी असो किंवा जे पोलीस प्रशासन असो, याच्यासोबत संतोष देशमुख कुटुंबियांना आजही संघर्ष का करावा लागतो याचं उत्तर शोधताना आज सकाळची आपण जर पेपरची पानं वाचली तर त्याच्यामध्ये स्पष्ट अनेक ह्याच मयत संतोष देशमुख राज मयत या प्रकरणावरती अनेकांनी आपली राजकारणाची पोळी भाजून घेतलेली आहे आणि आज टोलवाटोलीचं राजकारण जे आहे अशा पद्धतीच्या बातम्या आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळतात. मला या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर विश्लेषण करायचं आहे. पहिली गोष्ट, मयत संतोष देशमुख याच्या हत्येला जबाबदार कोण हा जर प्रश्न विचारला आपण तर निश्चितपणे ती विकृती जी आहे, ज्या गुन्हेगारांनी मयत संतोष देशमुखची क्रूरपणे हत्या केली ती प्राथमिक स्वरूपात आपण जबाबदार पकडू शकतो. परंतु ही माजलेली जी लोक होती, यांना जी पोसणारी लोक होती ती कितपत जबाबदार, किंवा मराठा समाज जो आज आरक्षणासाठी एवढा मोठा तीव्र तीव्र लढा देत असताना इतर जे घटक आहेत O B C, S C, S T घटक आहेत त्या घटकांना अंगावरती घेतलं आणि विधानसभेला मनोजदादा जरांगे यांनी जी माघार घेतली त्यामुळं की का त्यामुळं नेमके काय परिणाम झाले ह्याच्या मुळाशी जाणं मला गरजेचं वाटतं. आणि त्याच अनुषंगाने आजचा व्हिडिओ, आज प्रत्येकाची स्टेटमेंट वेगवेगळी येत आहेत, परंतु संतोष मयत मयत संतोष देशमुखला न्याय नेमका कसा मिळेल ह्याकडे मात्र कुणीही बोलत नाही आणि मला त्यावरतीच बोलायचंय, कारण मी सुरुवातीपासून ह्याच प्रक्रियेत होतो. गेले पंचवीस वर्ष मराठा आरक्षणाच्या प्रक्रियेमध्ये मी काम करत असताना सातत्याने अनुभवलेलं आहे की सत्तेशिवाय शहाणपण नाही. शेवटी सत्ता जी आहे ती हातात असेलच तर त्यासाठी मी सुद्धा आग्रही होतो, निश्चितपणे एखादा तरी उमेदवार जो मराठा म्हणून विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये असो किंवा लोकसभेमध्ये असो, आपला आवाज जो आहे तो आपली बाजू मांडण्यासाठी सक्षमपणे अभ्यासू नेतृत्व जाणं गरजेचं होतं, ते गेलेलं नाही. आणि त्याला एकच व्यक्ती जबाबदार जी मनोजदादा जरांगे पाटील यांनी निश्चितपणे आपल्याला निवडणुका लढवायच्याच नाहीत हे जर अगोदरच स्पष्ट केलं असतं तर मराठा समाज विधानसभेच्या अगोदरच शांत राहिला असता. लोकसभे लोकसभेला सुद्धा त्यांनी कुठलीही ठामपणे भूमिका घेतली नाही. आज तीन स्तरावरती मराठा आरक्षणाची जी लढाई आहे ती चालू आहे. पहिली गोष्ट न्यायालयीन प्रक्रिया, दुसरी गोष्ट राजकीय दबाव आणि तिसरी गोष्ट जी आहे ती संसदेमध्ये.
रस्त्यावरची लढाई तर कायम आपल्याला पाच जुलैलाच पुजलेली दिसते. मग आज मयत संतोष देशमुखला न्याय मिळवायचा तर सोडूनच द्या, पण मराठा आरक्षणाचा प्रश्नही पूर्णपणे आपल्याला सुटलेला दिसत नाही. याची कारणं काय आहेत, याच्या मुळाशी कोणी जाते का? तर निश्चितपणे ह्याच्या मुळाशी जायचा प्रयत्न कोणीही करताना दिसत नाही आणि ह्याच्यावरती कुठेही एक वाक्यता किंवा संवाद जो आहे तो महाराष्ट्रातल्या मराठा समाजामध्ये दिसत नाही, कारण एकमुखी नेतृत्व महाराष्ट्राचं हरपलंय. मराठा समाज हा भावनिक ऐतिहासिक गोष्टींना बळी पडतो आणि तेच आज पुन्हा एकदा येते त्याची प्रचिती आली आहे. मी आता जस्ट एक तासाभरापूर्वी फलटण तालुक्याचं जे एक नेतृत्व आहे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना भेटण्यासाठी, त्यांची मुलाखत घेण्यासाठी मी तिथे गेलो होतो. त्यांनी मला जाणीवपूर्वक टाळलं. त्यांना माहिती आहे मी कुठल्या प्रश्नावरती त्यांची मुलाखत घेणार होतो. आणि मला वाटतं राजकारणी जे लोक आहेत ते आपल्याला वापरून घेण्याचं काम ही सातत्याने पिढ्यानपिढ्या करतात आणि हे सर्वसामान्य गरजवंत मराठाला मराठा समाजाला माहिती असून सुद्धा शेवटीच त्यांच्याच दावणीला जायचं काम आपला मराठा समाजाचा जो अनेक राजकीय कार्यकर्ते म्हणतो, कार्य कुत्रे म्हणा किंवा कार्यकर्ते म्हणा, ही जी लोक आहेत ही ह्यांना ही उपाधी कोणी दिली तर आपल्याच मनोजदादा जरांगे पाटील यांनी दिली. मग राजकारण नाही करायचं आपल्याला, परंतु संतोष मयत संतोष देशमुख याची हत्या होण्यापाठीमाग हा राजकीय मानसिकता कारणीभूत होऊन नव्हती का? आज मला सांगा, लोहा लोहे को काटता है म्हणल्यानंतर सर्वसामान्य घरातील एक तरी आमदार निवडून जायला पाहिजे होता का नव्हता? आज एक जरी आमदार विधानसभेला निवडून गेला असता आपला, तर मयत संतोष देशमुख याची हत्या जी झाली हो ती झाली नसती, हे मी स्पष्टपणे सांगतो, कारण तिथे आपली दहशत कायम राहिली असती. आणि मयत संतोष देशमुख ही जी घटना घडली किंवा सोमनाथ सूर्यवंशी असो, अशा घटना घडल्या नसत्या. कारण आज लोकशाही जी आहे, त्याचं संविधान जे आहे हे खूप मोठं बळकट आपल्याला नेतृत्व द्यायचं काम करू शकत होतं, पण आपण ज्या नेतृत्वाला निवडलं त्याच्या काही चुकामुळे ह्या घटना घडलेल्या आहेत असं निश्चितपणे हे चित्र सांगतंय. मग आता सुरेश धस, सुरेश धस ही व्यक्ती राजकारणात आहे, ती का न्याय देऊ शकत नाही? निश्चितपणे सुरेश धस यांनी अतिशय चांगले प्रयत्न केले, पण त्यांचं चुकलं काय? जी मुंडे कुटुंबीय मयत संतोष देशमुखच्या कुटुंबियांना अजूनपर्यंत भेटायला आलेले नाहीत, त्या मुंडे कुटुंबियांना सुरेश धस यांनी पानवायची काय गरज होती? त्यांच्या स्थानातनं दूध निघायची काय गरज होती? मला हा प्रश्न सुरेश धसांना या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून विचारायचा आहे की आपण भावनिक होतो, भावनिक भावनिकतेला बळी पडतो, ऐतिहासिकदृष्ट्या आपल्याला कुणीही वापरून घेऊ शकतं, आपण तिथे इतिहासात रममान होतो, भूतकाळात रममान होतो आणि आपला वर्तमान विसरून, वर्तमान काळ विसरून आपला भविष्यकाळ धोक्यात घालतो. हे मराठा समाजाने निश्चितपणे टाळलं पाहिजे. आणि तेच होते आज मराठा आरक्षणाची चळवळ बाजूला पडलेली आहे. अनेक कार्यकुत्रे राजकीय दावण्यांना पडीक आहेत.
मराठा आरक्षणाचा विषय कुणीही घेत नाही. मला वाटतं ही बाब गंभीर आहे. आपला युट्यूब चॅनल मराठा आरक्षणाशी निश्चितपणे साक्षरता करतोय, साक्षरता करण्याचा आपला प्रयत्न आहे. निश्चितपणे या आज मी रोज ज्या ऑफिसमध्ये बसतो त्या ऑफिसमध्ये मी आज नाही, याच्यावरून तुम्हाला समजलं असेल की नेमकं आपला संघर्ष कुठे आहे. आज आपण रस्त्यावरती आपल्याला आणायचं काम जे आहे ते याच प्रस्थापित लोकांना केलेलं आहे. मराठा आरक्षणाचा संघर्ष हा O B C S C S T विरोधात नसून तो आपला गरजवंत विस्थापित विरोधात मराठा प्रस्थापित हाच आहे. त्यामुळं मराठा समाजाने निश्चितपणे संवादाची भूमिका घ्यावी, एक विचार करावा आणि योग्य रणनीती ठरवण्याचं जे काम आहे ते आपल्याला करावं लागणार आहे. धन्यवाद.